क्लोजअप मी रेकॉर्डिंग पाठव.
नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. नमस्कार, पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आपण आलो आता डॉन बॉस्को इथे. इथे या कुत्रीवर बघा रेप केलाय, माणसाने केलाय बघा, बांधून, हे पण बांधून बघा, हे बघा बांधून. दादा जरा बांधण काढ ना, ते पूर्ण बांधण काढ, ते बांधून सोडू नको, बांधून नको सोडू, ते बांधण काढ, हा ते दिसणार नाही मग.
नाही नाही नाही. ये.
हे बघा आता माणसं काय करायला लागली ते बघा, प्राण्यांवर अत्याचार करायला लागली. ताई बोला तुम्ही जरा आपल्या चॅनलला.
मी नायगाव डॉन बॉस्को रामदेव पार्कमध्ये राहते. माझं नाव सिंधू कार्दोज आहे. ही कुत्री आम्ही फिडिंग करतो रोज रात्री. काल रात्री मी तिला 1, 1:15 वाजता बघितलं होतं, जी डॉन बॉस्कोपासून चालत चालली होती बाकीच्या कुत्र्यांना भीत भीत. तर ती आमच्या इथे एक स्वराज बंगला आहे, त्याच्यासमोर आहे उदीक्षा, तिथपर्यंत आली. मी तिला जेवायला घातलं, तिने पाणी प्यायले आणि त्याच्यानंतर आता सकाळी मला मॅसेज आला की या कुत्रीला डॉन बॉस्कोच्या आपल्या बीट ऑफिसजवळ फेकलेलं आहे रशीने पाय बांधून. पण तिच्याबरोबर घाणेरडं कृत्य झालेलं आहे. पण ते बरं नाही, माणसाने एवढं पण नीच स्तराला उतरू नये की तुमचं हे पूर्ण विश्व तर असं डुबायला लागलं आहे आणि हराम्यानं कुठे भोगा ही पापाचे विडे तुम्ही. हे बरं नाही. कुत्रीला निष्पाप जनावराला मारून टाकले, लहान मुलींना सोडत नाही. किती नीच थराला उतरलीत माणसं.
हो, रेप केलेलं आहे बघा, नाक्षी आणि लागलेलं आहे.
हां, ते बरं नाही. आणि ते रेप केलेलं आहे, तिचं पाय वगैरे बांधून तिला रेप केलेलं आहे आणि फिमेल डॉग आहे, त्याच्यामुळे तिच्याबरोबर खूप प्रॉब्लेम केले, बरं नाही हे. आणि हे मी तुम्हाला त्याच्यासाठी सांगते की आपल्या आजूबाजूच्या कुत्र्यांना तुम्ही सेव्ह करा, त्यांना असं रस्त्यावर सोडू नका. पाळलेल्या कुत्र्यांना रस्त्यावर सांडतो आम्ही. कमीत कमी 40 ते 50 कुत्र्यांना मी आणि एक मारी आहेत, त्या दोघीजणी फीड करत असतो. पण आता त्याच्यामध्ये प्रॉब्लेम एवढा आहे की आम्ही फीड करतो तर लोकं आम्हाला घाणेरड्या शिव्या घालून जातात, काय काय विचित्र बोलतात. पण काय काय सपोर्टिव्ह पण लोकं आहेत, असं नाही आहे की ते आपल्याला सगळेच शिव्या घालणार आहेत. अशी नीच लोकं आपल्याकडे परावृत्तीचे मिळाले, असे कोण तुम्हाला सापडले तर त्यांना तिथल्या तिथेच ठेचा, कारण आपल्या आया बहिणींनाही सोडणार नाही आणि या बिचाऱ्या मुकाट जनावरांना पण सोडणार नाही. एवढं नीच थराला उतरले आहेत. धन्यवाद.
हे बघा, सबून नाकून लावलेलं आहे रेप करताना ना. नकून आहे हे सबून, हे बघा ना.
हे बघा, बघा,
पायाकडे आणि पाय त्या हातीकडे बघा.
हे बघा नाकान नख लावलेले बघा.
हा, नकून आणि आहे, म्हणजे ती करायला नाही देत होती ना.
हा बघा, माणसं आता कुत्र्यांवर बलात्कार करायला लागले, कुत्रीवर बघा. काय नीचपणा आहे, नीचपणा आहे बघा, नीचपणा आहे,
तिला ऍक्च्युली फरफटत आणून सोडलेलं आहे तिथपर्यंत.
नीचपणा आहे बघा. बांधून रेप करायला लागले माणसं. अरे माणसं आहेत की कोण आहे, जनावर आहे तुम्ही. जनावर पण असं कृत्य करत नाही हो. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे.
आणि एक माणूस कोण आम्हाला हेल्पिंगला नाहीये त्याला बरी करायला.
सकाळपासून आम्ही त्यांना
आम्ही कधीपासून रात 5 वाजेपर्यंत आम्ही झोपत नाही.
हा मुलगा आमचा आलाय जो आम्हाला ऑलवेज मदत करतो सगळ्या गोष्टींमध्ये. याला आणलं आम्ही, तर आता कॉलेजमधून आला तर त्याच्यासोबत त्याला पियुष राय येतो, ऑलवेज आम्हाला मदत करत असतो सगळ्या कार्यामध्ये.
एनजीओला आम्हाला सांगतात तुम्ही FIR करायला जावा, आम्ही काय करणार?
हा, पुढे वा, पुढे वा.
सगळं नाही करू शकत.
आम्हाला कोण पैसा नाही देत जेवण करायला, पण आम्ही आमच्या स्वतःने एक घास जेवत नाही. आम्हाला आठवण येते त्यांची आणि आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने त्यांना जेवण घालतो. आम्ही एवढा करतो. काय एक जानवर आहे, त्याला पण आत्मा आहे, तरी पण आम्हाला गाली देऊन जातात मादरचोद बोलून. काय बोलणार? आणि मग कुत्रं चावतात चावतात बोलून बोलतात. कुत्र्याने बसलेल्या कुत्र्यांना लात मारत जातात ना. पोलीस पण तिथे पडलेलं आहे, पण कोण पोलीसनी पण एक कोणाला बोलून की कुत्रा आहे बोलून तिथे BMCला कोणी पुढे नाही आले.
BBMC ला पण कंप्लेंट नाही दिली त्यांनी.
लास्ट आम्ही बोललो पाऊस आणि ये ना किडे पडणार बोलून आता आम्ही मयत घेऊन आले.
धन्यवाद सर.
असंच. Thank you.
धन्यवाद. बघा कुत्र्यांची हालत बघा आता काय करतात या माणसं बांधून.
तिथं तोंड दाखव,
हे बघा बांधून रेप करतात हो.
तोंड दाखवा तिथं.
हे बघा, हे बघा नख लावले तोंडा मिंडाला. बघा काय माणसं आहेत. अरे जनावर पण असे वागत नाही, आता माणसं वागायला लागली. आणि मी पोलीस मित्र पण आहे आणि पत्रकार सुद्धा आहे. आणि आता कारवाई करा पोलिसांनो, तुम्ही कारवाई करा. मी आज जोडून विनंती करतो, CCTV footage check करा, काय करा, पण आता हे कारवाई झाली पाहिजे. कारण आता प्राणी पण आता धोक्यात आलेले आहेत. आता यांच्यासाठी कोण आवाज उठवणार? मुलींवर झालं, लहान मुलींवर झालं, आता प्राण्यांवर आलं, कोण आवाज उठवणार? आणि नायगाव पूर्व विभागामध्ये काय चाललंय? पत्रकार म्हणून मी एक सांगतोय. बघा आता ते लोक खड्डा घालायला चाललेत या कुत्रीला काढायला. धन्यवाद. आणि विनंती करतो पोलिसांना पण जरा बघा लक्ष द्या. जर कोणाची कंप्लेंट करायला आलं तर कारवाई करा तुम्ही, फुटेज चेक करा, काय करा. आणि विकृती आहे समाजामध्ये, विकृती. उद्या रस्त्याने चालताना लय अवघड होणार आहे स्त्रियांचं, म्हाताऱ्या स्त्रियांचं, महिलांचं. कारण आता बघा ही विकृती आहे साहेब. धन्यवाद.